नमस्कार, मी अक्षदा वाघमारे. गावकरी न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपले स्वागत. आष्टी तालुक्यातील कडा येथील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आष्टी पाटोदा शिरूरचे लोकप्रिय आमदार माननीय सुरेश अण्णा धस आले धावून. आष्टी येथील कडा या शहरामध्ये ढगफुटीमुळे महाभयंकर पूर आल्यामुळे संपूर्ण कडा शहरामध्ये पाण्याने थैमान घातले होते. यामध्ये अडकलेल्या चोवीस जणांना एन डी आर एफच्या जवानांनी सुखरूप बाहेर काढले आहे. या पूरस्थितीमुळे आष्टी तालुका व कडा परिसरातील शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ड्रोन कॅमेरा सौजन्य सागर धोंडे, गावकरी न्यूज ट्वेंटी फोर कडा.
खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.